आपल्याच आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापण्याची संधी आम्हाला मिळाली आणि मला मुख्यमंत्री पदावर पुन्हा एकदा काम करण्याची संधी आपण सर्वांनी दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांची हात जोडून कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार आल्यानंतर पहिल्यांदा आपण शंभर दिवसाचा कार्यक्रम हातामध्ये घेतला. या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातल्या साडेबारा हजार कार्यालयांना आम्ही सांगितलं की लोकाभिमुख प्रशासन आपल्याला करायचं आहे. तुमच्या कार्यालयाची सफाई करा, तुमच्या कार्यालयातली कागदपत्र जी अनावश्यक आहे ती काढून टाका, तुमच्याकडे जेवढ्या तक्रारी पेंडिंग आहेत त्या सगळ्या तक्रारींचं निवारण करा, तुमच्या ऑफिसमध्ये तुमच्या बसण्याच्या वेळा पक्क्या करा, त्याचे बोर्ड लावा, येणाऱ्या लोकांकरता पिण्याच्या पाण्याची, शौचालयाची व्यवस्था करा आणि क्षेत्रीय स्तरावर तुमचे दौरे करा. असं साडेबारा हजार ऑफिसेसला लोकाभिमुख करण्याचं काम आपण केलं आणि केंद्र सरकारच्या क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाला सांगितलं, या साडेबारा हजार कार्यालयांमध्ये जाऊन चेक करा, यापैकी ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांना मार्क दिले, पन्नास टक्क्याच्या वर ज्यांना मार्क मिळाले ते पास झाले, पन्नास टक्क्याच्या खाली मार्क मिळाले त्यांना सांगितलं तुम्ही नापास झाले, चांगल्या प्रकारचं काम करा. पण मला सांगताना आनंद वाटतो की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के कार्यालयांनी उत्तम काम केलं. दोन दोन वर्ष जी कामं पेंडिंग होती ती कामं शंभर दिवसात पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी कार्यालयांनी केलं. आणि त्यासोबत अठ्ठेचाळीस विभागांना शंभर दिवसामध्ये नऊशे कामं आम्ही दिली होती, त्यापैकी साडेसातशे कामं त्यांनी पूर्ण केली. हा देखील एक नवीन रेकॉर्ड तयार झाला आणि संपूर्ण प्रशासनाला समजलं नवं सरकार हे वेगानं काम करणारं सरकार आहे, हे पारदर्शितेनं काम करणारं सरकार आहे, हे गतिशीलतेनं काम करणारं सरकार आहे. आणि आता पुन्हा आपण दीडशे दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे. या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये इतर सगळ्या कामांसोबत आपण प्रशासनाला आता सांगितलेलं आहे की या दीडशे दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला ई गव्हर्नन्स आणायचा आहे. ई गव्हर्नन्सचा अर्थ काय आहे, तर अनेक वेळा छोट्या छोट्या गोष्टींकरता लोकांना सरकारी कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागतात, एखादा दाखला पाहिजे, सातबारा पाहिजे, उतारा पाहिजे, बर्थ सर्टिफिकेट पाहिजे, एखादं जातीचं प्रमाणपत्र पाहिजे, प्रत्येक गोष्टी करता मोठ्या प्रमाणात लोकांना चकरा माराव्या लागतात. वेगवेगळे विभाग मिळून साडेबाराशे सेवा आपण देतो, पण या सेवा चकरा मारल्याशिवाय आणि कधी कधी टेबलावर वजन ठेवल्याशिवाय मिळत नाहीत, हे सत्य आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विदित आहे. आणि म्हणून आता वजन ठेवण्याची आवश्यकता पडू नये, चक-, चकरा मारण्याची आवश्यकता पडू नये, म्हणून या सगळ्या सेवा ऑनलाईन पद्धतीनं देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. येत्या काळामध्ये या सगळ्या सेवा आपल्याला घर बसल्या मिळवता येतील. आणि ऑनलाईन पद्धतीने म्हणजे आता आमच्याकडे कम्प्युटर नाही, मग आम्ही कशा मिळवायच्या असं चिंता करण्याचं कारण नाही. आता या साडेबाराशे सेवा आपण व्हॉट्सॲपवर आणतो आहोत. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून तुम्हाला या सेवा मिळवता येतील. व्हॉट्सॲपवरच अर्ज करता येईल, त्याच्यावरच जर एखाद्या सेवेकरता काही शुल्क भरावं लागतं तेही व्हॉट्सॲपवर भरता येईल आणि तुम्हाला ती सेवा प्राप्त करून देण्याचा दाखला, रसीद जे काही असेल, सर्टिफिकेट हेही व्हॉट्सॲपवर प्राप्त होऊ शकेल. अशा प्रकारे ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून लोकांचं जीवन सुकर झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आता या दीडशे दिवसाच्या मिशनमध्ये आम्ही करतोय. अर्थात दीडशे दिवसात सगळ्या सेवा येणार नाहीत, पण दीडशे दिवसात किमान त्या ठिकाणी तीनशे चारशे सेवा आणण्याचा प्रयत्न हा आम्ही मोठ्या प्रमाणात करतोय. ज्या गावांमध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाचं काम आपण केलं, आपण जाऊन पाहू शकता, तिथल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आपण घडवून आणलं. आणि म्हणूनच आज वर्ल्ड बँकेनं सांगितलं की आपण अतिशय चांगली योजना राबवली आहे, आम्ही याचा दुसरा टप्पा देखील द्यायला तयार आहोत. आणि म्हणून नुकताच आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेचा टप्पा दोन साडेसात हजार गावांमध्ये पाच हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे शेतीच्या क्षेत्रामध्ये उत्पादकता वाढवण्याकरता त्याचा मोठा परिणामकारक फायदा आपल्याला निश्चितपणे होईल. यासोबत आपल्याला माहिती आहे की आता आपण मोठ्या प्रमाणात आपल्याकडच्या ज्या प्राथमिक सोसायट्या आहेत यांना ॲग्री बिझनेस सोसायट्यांमध्ये परिवर्तित करतो आहोत. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी ॲग्री बिझनेसचे प्रपोजल्स देतो आहोत. मोठ्या प्रमाणात शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे या दृष्टीनं छोटे शेतमालावर प्रक्रिया करणारे केंद्र हे देखील आपण त्या सोसायट्यांच्या माध्यमातून सुरू करतो आहोत. त्याकरताही एकवीसशे कोटी रुपये हे आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे एकूणच शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आपण आता निर्णय घेतला शेतीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना अडचण आली की आपण मदत करतो, पण हे क्षेत्र मदतीपुरतं राहू नये तर शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढली पाहिजे. या दृष्टीनं पाच हजार कोटी रुपये दरवर्षी शेती क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून टाकायचे असा निर्णय आमच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे, ज्यातनं शेतीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात परिवर्तित होईल. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. लोक म्हणायचे इलेक्शन पुरतं निर्णय आहे, इलेक्शन संपलं की बिल पाठवणार. आता इलेक्शन संपूनही सहा महिने झाले, कोणाला बिल पाठवलं नाही. पाच वर्ष कोणाला बिल येणार नाही, सर्वांना मोफत वीज असेल. आणि त्यासोबत आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचं काम सुरू केलेलं आहे. आमचा प्रयत्न आहे डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम पूर्ण करू. त्यानंतर आमच्या हिंगोलीच्या सर्व शेतकऱ्यांना केवळ मोफत वीज नाही, दिवसा बारा तासाची वीज तीनशे पासष्ट दिवस आम्ही देणार आहोत. रात्रीच्या विजेची काळजी करायचं किंवा रात्री जाऊन साप विंचूंच्या सानिध्यामध्ये शेती आम्हाला करावी लागते, ही सातत्याने शेतकऱ्यांची ओरड ही पूर्णपणे त्या ठिकाणी आपण थांबवतो आहोत. आपल्याला कल्पना आहे, मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आपण आणली आणि या योजनेच्या माध्यमातून आता जो सौर कृषी पंप मागेल त्याला आपण तो देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता त्याही संदर्भात मोठ्या प्रमाणात काम चाललेलं आहे. आणि यासोबत आपल्याला कल्पना आहे की नरसी नामदेव, खरं म्हणजे नामदेवांची जी काही गाथा आहे पंजाबमध्ये देखील आपल्याला माहिती आहे की जो गुरु ग्रंथ साहिब आहे, गुरु ग्रंथ साहिब हा आमच्या शीख पंथाचं सगळ्यात महत्वाचं अशा प्रकारचं ग्रंथ आहे. किंबहुना गुरु ग्रंथ साहिबालाच देव मानण्याचं काम किंवा त्याचंच अर्चना करण्याचं काम आमचा शीख समाज हा करत असतो. त्या गुरु ग्रंथ साहिब मध्ये देखील आमच्या नामदेव महाराजांचे दोहे हे त्या ठिकाणी मांडलेले आहेत. अशा प्रकारचे नामदेव महाराज आणि त्यांचं जन्मस्थान आमच्या नरसी नामदेवला आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की सातत्याने मागे लागून तानाजीराव मुटकुळेंनी त्या ठिकाणी वेगवेगळी कामं ही हातामध्ये घेतली. मी आपल्याला तानाजीराव आश्वस्त करतो की त्याला जी काही निधीची आवश्यकता असेल ती आपण निश्चितपणे या ठिकाणी देऊ. आपल्याला कल्पना आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने या महाराष्ट्रामध्ये आपण या ठिकाणी जे ज्योतिर्लिंग आहेत त्या क्षेत्राचा विकास करण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. आज या निमित्ताने मला सांगायचं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या लक्षात असेल, आम्ही जेव्हा ladki bahin yojna सुरू केली त्यावेळी आमचे विरोधक कोर्टात गेले होते, ही योजना बंद करा म्हणून. पण आम्ही कोर्टाला देखील सांगितलं की आमच्या बहिणींना आम्ही मदत करू इच्छितो, तर यांना का बरं या ठिकाणी त्रास होतो, आणि कोर्टानेही आम्हाला परवानगी दिली. आज ladki bahin yojna आपण योग्य प्रकारे चालवतो आहोत आणि कोणी काहीही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी ladki bahin yojna बंद होणार नाही, ती सुरूच राहील. माझ्या बहिणींना ते पैसे मिळतच राहतील.